उत्सव नवरात्रीचा जागर स्त्रीशक्तीचा या उपक्रमाच्या अंतर्गत आज आपण जाणून घेणार आहोत जनतेची लेखिका महाश्वेता देवी यांच्याबद्दल. महाश्वेता देवी या सुप्रसिद्ध लेखिका आणि सामाजिक कार्यकर्त्या होत्या. मात्र त्या फक्त लेखिका नव्हत्या, तर चळवळीच्या कार्यकर्त्या होत्या. त्यांच्या लिखाणात आणि सामाजिक कार्यात भारतातील आदिवासी आणि दलित लोकांच्या समस्या, त्यांचे कष्ट आणि त्यांच्या हक्कांसाठीचा संघर्ष दिसून येतो. त्यांनी आदिवासी आणि वंचित समाजाच्या जीवनावर लेखन केले. त्यांच्या कादंबऱ्यातून अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. त्यांच्या झाशीची राणी आणि हजार चुरासीर मा यासारख्या साहित्यकृती अमर ठरल्या. त्यांनी दुर्लक्षित समाजासाठी आयुष्य झोकून दिले. सत्य आणि न्यायासाठी त्यांची लेखणी शस्त्रासारखी काम करत होती. महाश्वेता देवी आजही संघर्ष आणि प्रेरणेचे प्रतीक आहेत. भारतीय साहित्य क्षेत्रातील ज्ञानपीठ पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार, रॅमन मॅगसेसे पुरस्कार आणि ज्ञानपीठ पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेले आहे. प्रत्येकासाठीच प्रेरणादायी ठरेल असे लेखन असलेल्या महाश्वेता देवी, जनतेच्या लेखिका यांना मानाचा मुजरा. धन्यवाद.